नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 7 जुलै 2024च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एकूण 15 खूप महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. तर पहिला प्रश्न आहे, नुकताच जागतिक प्राणी दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन ए आहे 4 जुलै रोजी, ऑप्शन बी आहे 6 जुलै रोजी, ऑप्शन सी आहे 5 जुलै रोजी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 6 जुलै रोजी जागतिक प्राणी दिवस साजरा करण्यात आलेला आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. दरवर्षी 6 जुलै रोजी जगभरात जागतिक प्राणी दिवस साजरा केला जातो. हा दिवस प्राण्यांपासून मानवांमध्ये पसरणाऱ्या झुनोटिक रोगांबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी साजरा केला जातो. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, नॅनो खत सबसिडी योजना कोणी सुरू केली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा ह्या प्रश्नाला. तर आपण ऑप्शन्स पाहूयात. पियुष गोयल, ऑप्शन बी आहे अमित शहा, ऑप्शन सी आहे शिवराज सिंह चौहान आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमित शहा. लक्षात ठेवा, अमित शहाने नॅनो खत सबसिडी योजना सुरू केलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे तिसरा, इस्माईल कादरे यांचे नुकतेच निधन झाले, तर ते कोण होते? तर ऑप्शन ए आहे पत्रकार होते, ऑप्शन बी आहे गायक होते, ऑप्शन सी आहे कादंबरीकार होते आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी, ते कादंबरीकार होते. लक्षात ठेवा, इस्माईल कादरे हे कादंबरीकार होते. पुढील प्रश्न आहे चौथा, अलीकडेच LICने MD आणि CEO म्हणून कोणाला पुन्हा नामांकित केले आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. ऑप्शन ए आहे इलेक्ट्रोप्लेटिंग, ऑप्शन बी आहे सिद्धार्थ मोहंती, ऑप्शन सी आहे रवींद्र कुमार त्यागी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिद्धार्थ मोहंती. लक्षात ठेवा, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिद्धार्थ मोहंती. तर याविषयी आपण महत्त्वाचे पॉईंट्स पण पाहून घेऊयात मित्रांनो. तर पहिला पॉईंट आहे, डॉक्टर BN Gangadhar यांनी राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, कोणाची? डॉक्टर BN Gangadhar यांची. तर पुढील पॉईंट आहे, जयशील नागू यांची पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पुढील पॉईंट आहे मित्रांनो, TV Ravichandran यांची नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढील पॉईंट आहे, रवींद्र कुमार त्यागी PGCILचे नवीन CMD बनले आहेत. कोण बनले आहेत? रवींद्र कुमार त्यागी हे. पुढील प्रश्न आहेत, CS Shetty हे SBIचे नवे अध्यक्ष होणार. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे हा.
उपेंद्र द्विवेदी यांनी 30वे लष्कर प्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. पुढील पॉईंट आहे, IAS Manoj Kumar Singh हे उत्तर प्रदेशचे नवे मुख्य सचिव बनले आहेत. लक्षात ठेवा, नवे मुख्य सचिव बनले आहेत. पुढील पॉईंट आहे, सुजाता सौनिक यांनी महाराष्ट्राच्या नवीन मुख्य सचिव पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. तर पुढील प्रश्न आहे पाचवा, अलीकडेच मसूद पेजेशकियान यांनी कोणत्या देशाच्या अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे? तर ऑप्शन ए आहे इराक, ऑप्शन बी आहे उझबेकिस्तान, ऑप्शन सी आहे इराण आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इराण. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी इराण. यातील आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. डिक शूफ हे नेदरलँडचे नवे पंतप्रधान बनले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे प्रश्न सहावा, दिव्य कला मेळा आणि दिव्य कला शक्ती नुकतेच कुठे आयोजित केले जातील? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे मुंबईमध्ये, ऑप्शन बी आहे बेंगळुरूमध्ये, ऑप्शन सी आहे भुवनेश्वरमध्ये आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भुवनेश्वरमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी भुवनेश्वरमध्ये. पुढील प्रश्न आहे सातवा, अलीकडेच ब्रिटनमध्ये भारतीय वंशाच्या कोणत्या खासदाराला मंत्री करण्यात आले आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे उषा शिंदे, ऑप्शन बी आहे लिसा नंदी, ऑप्शन सी आहे प्रीती नायर आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लिसा नंदी. लक्षात ठेवा मित्रांनो. यातील आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जुलै रोजी ब्रिटनचे नवे पंतप्रधान कीर स्टारमर यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाची घोषणा केली. PM Starmer यांनी भारतीय वंशाच्या खासदार लिसा नंदी यांची संस्कृती, माध्यम आणि क्रीडा मंत्री म्हणून नियुक्ती केली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न आहे आठवा, अलीकडेच RBIने कोणत्या बँकेला 1.32 कोटी रुपयांचा दंड ठोठावला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा या प्रश्नाला. ऑप्शन ए आहे BOB, option B आहे PNB, option C आहे BOI आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे option B Punjab National Bank. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी PNB bank. तर यानंतर आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना पाहूयात. तर स्थापना झालेली आहे 1 एप्रिल 1935मध्ये आणि त्याचे मुख्यालय आहे मुंबई. लक्षात ठेवा, मुंबईमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय आहे आणि गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. कोण आहेत? शक्तिकांत दास RBIचे गव्हर्नर सध्याचे. पुढील प्रश्न आहे नववा, जगातील सर्वात जुनी गुहा चित्रकला अलीकडेच कुठे सापडली आहे? लक्षात ठेवा, जुनी गुहा चित्रकला. तर ऑप्शन ए आहे थायलंडमध्ये, ऑप्शन बी आहे इंडोनेशियामध्ये, ऑप्शन सी आहे व्हिएतनाममध्ये आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इंडोनेशियामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी इंडोनेशियामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात इंडोनेशियाविषयी. तर इंडोनेशियाची राजधानी आहे जकार्ता आणि चलन आहे इंडोनेशिया रुपिया आणि अध्यक्ष आहेत जोको विडोडो. लक्षात ठेवा, इंडोनेशियाचे अध्यक्ष कोण आहेत? जोको विडोडो.
पुढील प्रश्न 10वा, अलीकडेच PIBच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे शील नागू यांची, ऑप्शन बी आहे चिराग मित्तल यांची, ऑप्शन सी आहे धीरेंद्र ओझा यांची आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी धीरेंद्र ओझा यांची. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न 11वा, अलीकडेच कोणत्या राज्यात ADB 400 MWचा सौर ऊर्जा प्रकल्प बांधणार आहे? तर ऑप्शन ए आहे गुजरात राज्यामध्ये, ऑप्शन बी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, ऑप्शन सी आहे हरियाणा राज्यामध्ये आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गुजरात राज्यामध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यातील आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. गांधीनगर येथे इंडिया ऑलिम्पिक रिसर्च सेंटरचे उद्घाटन करण्यात आले आहे. तर इंडिया ऑलिम्पिक रिसर्च सेंटरचे कोठे उद्घाटन केले? गांधीनगर येथे. लक्षात ठेवा. पुढील पॉईंट आहे, गुजरातने जास्तीत जास्त पवन ऊर्जा स्थापित क्षमतेसाठी पुरस्कार जिंकला आहे. लक्षात ठेवा. गुजरातमधील स्मृतिवन स्मारक संग्रहालयाची युनेस्कोच्या प्रिक्स पुरस्कारासाठी निवड झाली आहे. पुढील पॉईंट आहे, गुजरात सरकारने शिखा रिकॉम ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, राजकोट स्टेडियमला निरंजन शहा यांचे नाव दिले आहे. कोणाचे? निरंजन शहा यांचे. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे 12वा, नुकतेच कारगिल युद्ध the turning point हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाला लक्ष द्या. तर याचे ऑप्शन्स आहेत अमित शहा यांनी, ऑप्शन बी आहे KT Parnaik यांनी, ऑप्शन सी आहे राजनाथ सिंह यांनी आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी KT Parnaik यांनी. लक्षात ठेवा, ऑप्शन बी KT Parnaik यांनी. पुढील प्रश्न आहे 13वा, अलीकडे दुर्मिळ मेंदू खाणाऱ्या अमिबा संसर्गाची चौथी घटना कोणत्या राज्यात नोंदवली गेली आहे? तर ऑप्शन ए आहे गोवा, ऑप्शन बी आहे कर्नाटक, ऑप्शन सी आहे केरळा आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी केरळा. तर यातील आपण महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात. पहिली International Dairy Federation India Pacific Summit Kochi येथे आयोजित करण्यात आली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, केरळ विधानसभेने राज्याचे नाव बदलण्याचा ठराव मंजूर केला आहे. आणि शेवटचा पॉईंट आहे, कोझिकोड हे युनेस्कोच्या यादीत भारतातील पहिले साहित्यिक शहर बनले आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे 14वा, अलीकडेच भारत आणि कोणता देश गंगा जल कराराचे नूतनीकरण करणार आहे? लक्षात ठेवा मित्रांनो, नूतनीकरण करणार आहे. तर ऑप्शन ए आहे नेपाळ, ऑप्शन बी आहे भूतान, ऑप्शन सी आहे बांगलादेश आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हा बांगलादेश. लक्षात ठेवा, बांगलादेश. तर यातील आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. भारताने बांगलादेशमध्ये आपले नवीन वाणिज्य दूतावास उघडण्याची घोषणा केली आहे. तर पुढील पॉईंट आहे, भारत बांगलादेशच्या नागरिकांसाठी ई मेडिकल व्हिसा सुरू करणार आहे. जनरल वॉकर उज झमान यांची बांगलादेशचे नवे लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची?
जनरल वॉकर उज झमान यांची. तर पुढील पॉईंट आहे, बांगलादेशच्या पंतप्रधानांनी मुस्लिम देशांसाठी समान चलनाचा पुरस्कार केला आहे. काय? समान चलनाचा पुरस्कार केला आहे. शेवटचा पॉईंट आहे, बांगलादेशात 2 दिवसीय नजरुल उत्सव सुरू होत आहे. कोणता? नजरुल उत्सव. शेवटचा प्रश्न आहे 15वा, मर्सनच्या अलीकडील cost of living city ranking 2024 नुसार प्रवासी लोकांसाठी सर्वात महागडे जागतिक शहर कोणते आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन ए आहे झुरिच शहर, ऑप्शन बी आहे हाँगकाँग शहर, ऑप्शन सी आहे सिंगापूर शहर आणि ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हाँगकाँग शहर. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी हाँगकाँग शहर. तर मित्रांनो, खालील प्रश्न तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर प्रश्न पाहून घेऊयात. जुलै 2024मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIद्वारे कार्यकारी संचालक ED म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन ए आहे चारुलता एसकर, ऑप्शन बी आहे अर्बन कुमार चौधरी आणि ऑप्शन सी आहे ए आणि बी दोन्ही. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पहा आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर ह्या प्रश्नाचे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.